माझ्या प्रिय बाळा रडू नकोस या क्षणी तू ज्या श्रद्धेने इथे आला आहेस तुझी प्रार्थना मी ऐकली आहे हे पवित्र क्षण आहेत आणि याच क्षणात तुझं नशीब बदलू शकतं पण जर तू या संदेशाकडे दुर्लक्ष केलेस तर माझ्या कृपेचा दरवाजा तुझ्यासाठी क्षणभर का होईना बंद होईल पुन्हा काहीही ऐकायला तुला मिळणार नाही अनुभवायची संधी निघून जाईल पुढचे पाच मिनिटे हे इतके महत्त्वाचे आहेत की त्याचा परिणाम तुझ्या आयुष्यावर खूप मोठा होणार आहे म्हणूनच मी म्हणत आहे की ऐकत रहा विश्वास ठेव आणि मी करणार तुझ्या आयुष्यात चमत्कार होय बाळा मी सांगत आहे शांत हो कारण अशक्य वाटणाऱ्या गोष्टींचाही मीच आधार आहे बाळा माझ्या कृपेने वादळही थांबतात माझ्या शब्दांनी संकटही मागे हटतात ज्यांच्या मनात शंका आहे त्यांच्या आयुष्यात मी बरकत आणणार आहे त्यांच्यासाठी मी आहे हे माझ्याकडे मी हे मुला मी तुला आज सांगत आहे आता तुला विश्रांती मिळणार आहे मी तुझ्या मनातील भीती तणाव विचारांचं ओझं कमी करणार आहे माझ्या बाळा मला हवे तुझ्या दिवसातही शांतता आणि तुझ्या रात्रीतही समाधान हा एक ना म्हणजे फक्त संदेश नव्हे तर माझा आशीर्वादाचा द्वार उघडणं आहे अशक्य गोष्टी शक्य होतील फक्त हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक चॅनलवरती नवीन असशील तर चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको बाळा तू माझ्या आशीर्वादांचा वारस आहेस पण कधी कधी भीतीमुळे गैरसमजांमुळे तू स्वतःलाच त्या आशीर्वादांपासून दूर होतोस काही लोक तुला त्रास देतील काही तुला कमी लेखतील पण मी तुला वचन देतो कसलाही धोका तुझ्या जवळसुद्धा येणार नाही मी तुझं रक्षण करेन तुझ्या आयुष्यात संकटे येतील लोक पाठ फिरवतील पण धैर्य ठेव मी तुला एकट्याला कधीही सोडणार नाही तुला हा संदेश प्रेमाचा सर्वात मोठा पुरावा आहे या क्षणी तुझं मन माझं प्रेम माझ्या मनाला स्पर्श करते मी तुझ्या प्रश्नांना उत्तर देतोय मी तुझ्यावर खूप प्रेम करतो म्हणूनच मी तुला सांगतोय की हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक माझ्या बाळा तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होणार तु तु आहे तुला ज्यांनी दुखावलं तुला अपमानित केलं ज्यांचं दुःख मी स्वतः दूर केलेलं आहे तू प्रत्येक अनुभव प्रत्येक अश्रू तुझा व्यर्थ गेलेला नाही आज तू अधिक मजबू मजबूत आहेस होय बाळा तू समजून घेण्यासाठी तुला मी सज्ज आहे प्रकाशाचे द्वार उघडत आहे आता माझ्या बाळा तू त्या प्रकाशाचा वाहक होणार आहेस पण हे लक्षात ठेव ज्यांना तू मागे टाकलं जे तुझ्या तेजाने जळालेत ते तुला परत मागे खेचायला येतील त्यांच्यापासून त्यांच्याकडून तुला आता काहीही धोका नाही तू घाबरू नकोस भेटीच्या गर्दीत तू पडू नकोस विश्वास हरवू नकोस मी आहे ना मी तुझा आहे आणि मी तुझ्या पाठीशी आहे जर माझ्यावरती विश्वास असेल तर माझा देव माझ्या पाठीशी असे टाईप कर आणि हा संदेश पाच जणांना शेअर कर तू माझा आहेस बाळा डोळ्यात पाणी आणू नको आणि तुझं दुःख मी पाहत आहे तू जेव्हा रडत बसतोस तेव्हा माझं हृदयसुद्धा थरथरतं पण तुला माहीत आहे का तू एकटाच नाहीस मी तुझ्या प्रत्येक श्वासात प्रत्येक क्षणात तुझ्या प्रत्येक अश्रूमध्ये आहे ते मी तुला नक्कीच देणार जे तुला पाहिजे आहे फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव माझ्यावर स्वतःवर आणि वेळेवर कधीकधी माझं उत्तर ताबडतोब मिळत नाही बाळा कारण मी त्यामागे मोठा आशीर्वाद तयार करत असतो अशा वेळी तू नाशवंत चिंता करत बसू नको माझ्या कृपेचा प्रवाह व आता तुझ्या दिशेने वळत आहे आजवर तू जे गमावलेस ते परत येणार आहे हे मी मान्य करतो पण मी तुला जे देणार आहे ते इतकं मोठं असेल की तू गमावलेले विसरून जाशील होय बाळा शांत राहा कारण मी अशक्यालाही शक्य करतो तुझ्या मनातली वादळे माझ्या नावाच्या जपाने थांबतील माझं नाव घे आणि बघ तुझं दुःख तुझं त्रास तुझी चिंता सगळं सगळं वाऱ्यासारखे पळून जाईल साखरेसारखं विरघळून जाईल तू जेव्हा स तुला जेव्हा सर्वजण विश्वास ठेवत नव्हते असं वाटतं की तेव्हा एक गोष्ट तू कायम लक्षात ठेव मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो जगाने नाही ठेवला तरी काही हरकत नाही तू आज इथे आहेस याचा अर्थ की तुला आज पूर्णपणे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचं आहे मी तुला धरून ठेवलं आहे अजून खूप काही बाकी आहे तुझ्या भोवती असलेली काळोखी ती तुझा अंत नाही एक नवीन प्रकाशाच्या पहाटेची सुरुवात आहे माझ्यावर विश्वास ठेव हे फक्त एक काळ आहे एक क्षण आहे एक परीक्षा आहे पण या परीक्षेच्या शेवटी मी तुझ्या आयुष्यात चमत्कार नक्कीच घडवणार आहे आज मी तुला फक्त एवढंच सांगतो थांबू नकोस रडू नकोस हार मानू नकोस कारण स्वामी आई तुझ्यासोबत आहे तर मग तुझे रडणे काय कामाचे कशालाही भीती जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका माझ्या बाळा मी तुझे रडणे पाहिले आहे तुझ्या अश्रूंमध्ये दडलेले दुःख मी ओळखले आहे तुझे शब्द माझ्या अंतकरणाला लागलेले आहेत जेव्हा तू एकटा वाटतोस तेव्हा माझे अस्तित्व तुझ्या जवळच आहे माझे तुझ्यावर असलेले प्रेम तुझे विचार तुझी बरकत जेव्हा होईल तेव्हा त्यांना मीच दिशा देणार आहे म्हणूनच तू माझ्यापर्यंत पोहोचत आहेस मी केवळ देव नाही तर तुझ्या आत असलेली ती शांत शक्ती आहे मी तुझे हाल पाहिले आहे पण ते हाल आता दूर होणार आहेत कारण मीच त्या वेदनांना एक दिव्य अर्थ देणार आहे तू जे गमावले आहेस त्याची भरपाई मी नक्की करेल त्याचबरोबर तुला साजेशा अशा गोष्टी मी तुला देणार आहे फक्त श्रद्धा ठेव मी तुझ्यासाठी ते बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडणार आहे तू विश्वास ठेव आणि माझा देव माझे स्वामी असे जाप करत राहा मी नेहमीच जे करतो ते तुझ्या भल्यासाठीच असते माझे शब्द तुझ्या हृदयात झऱ्यासारखे वाहू दे माझे आश्वासन तुझ्या काळजाला शांत करू दे माझे आशीर्वाद तुझ्या आयुष्याला नवीन दिशा देऊ दे पण माझ्या कुशीत तू आहेस माझ्या कुशीत अश्रू नाहीत फक्त शांती आणि प्रेम आहे ते फक्त मी तुझ्यासाठी ठेवलेलं आहे बाळा तू इतकं सहन केलं आहेस पण आता बस तुझ्या ओठांवर तक्रार आता नको आहे आता तुझ्या ओठांवर मला हसू पाहिजे आहे तुझे रडणारी प्रत्येक रात्र आता मी संपवलेली आहे आता तू माझ्या कुशीत शांतपणे पांघरून घेऊन झोपणार आहेस तू आता आनंदाने तुझ्या आयुष्यात उधाण येणार आहे तुझ्या सर्व दुःखांचा नायनाट आता होणार आहे कारण तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो मित्रांनो स्वामींवरती विश्वास ठेवा स्वामी आपल्या पाठीशी कायम आहेत सहमत असाल तर अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा धन्यवाद